सेल्फी काढताना तरुणी अडीचशे फूट खोल दरीत कोसळली. थरारक रेस्क्यू ऑपरेशनद्वारे जवानांनी असे दिले जीवदान. सातारा जिल्ह्यातील ठोसेघर सज्जनगड परिसरात बोरनी घाटात एक तरुणी सेल्फी काढत असताना दरीत कोसळली होती. या तरुणीला महाबळेश्वर टेकर्स व शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमने बाहेर काढले. जिल्ह्यात पावसाची संततधार कायम असून पर्यटन स्थळे पाहण्यासाठी पर्यटक आकर्षित होत आहेत. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समिती तथा जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील धबधबे, पर्यटन स्थळे व धोकादायक धरण परिसरात जाण्यास पर्यटकांना सक्त मज्जाव केलाय. मात्र हे सर्व नियम धाब्यावर बसून पर्यटन स्थळांवर युवक, युवती, महाविद्यालयीन विद्यार्थी व पर्यटक पोलिसांचा डोळा चुकवून जात असून आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर घटना समोर येत आहेत. नुकतीच कास पठारावर स्कॉर्पिओ कार दरीत कोसळून एक ठार तर सहा जण जखमी झाले होते. ठोसेघर सज्जनगड परिसरातील बोरणे घाटात आज एक युवती डोंगराच्या कडेला सेल्फी काढत असताना तिचा तोल जाऊन अडीचशे फूट गोल खोल दरीत ती कोसळली. सुदैवाने ती चाळीस फुटावरच एका झाडीत अडकली, त्यामुळे पुढचा अनर्थ टळला. तिला महाबळेश्वर टेकर्स व शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमने सही सलामत बाहेर काढून सातारा येथील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. तर याबाबत घटनास्थळावरून माहिती मिळालेली अशी की सातारा जिल्ह्याच्या पूर्वेकडील खटाव तालुक्यातील पाच मुले व दोन मुली या ठोसेघर सज्जनगड परिसरात सहलीसाठी आले होते. सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास ठोसेघर येथे जाताना सज्जनगडापासून पाचशे मीटर अंतरावर तरुणी व तरुण रस्त्याच्या दरीत बाजूला सेल्फी काढत असताना देशमुख नामक तरुणीचा तोल जाऊन ती अडीचशे फूट खोल दरीत कोसळली. सुदैवाने ती या दरीत चाळीस फूट अंतरावर झाडीत अडकली. या घटनेची माहिती तरुणीच्या मित्रांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात कळवली. पोलिसांना ही माहिती कळताच त्यांनी शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमला मदतीचा साठी पाचारण केले. या टीमने क्षणाचाही विलंब न करता घटनास्थळी दाखल झाली. तोपर्यंत महाबळेश्वर रेस्क्यू टीमही दाखल झाली. या परिसरात मुसळधार पाऊस असल्याने दरीत उतरणे अवघड होते. मात्र दोराच्या साहाय्याने जवान दरीत उतरून या तरुणीला बाहेर काढले. या जवानांनी हे रेस्क्यू आज काही तासात पूर्ण केले आणि तरुणीला जीवनदान दिले. तसेच दरीतून बाहेर काढल्यानंतर जखमी झालेल्या तरुणीला उपचारासाठी साताऱ्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. यामध्ये Shivendraraje rescue team, Mahabaleshwar Takers, Thoseghar one समिती व सातारा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निलेश तांबे व कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले. पर्यटन स्थळावर या वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे कास व ठोसेघर पॉईंटवर सातारा तालुका पोलीस चेकपोस्ट कायम ठेवण्याची नागरिकांकडून मागणी होत आहे.
थांब थांब, दोन मिनिटं. हे थांब, उडू नको. दोन मिनिटं, दोन मिनिटं. हे अरे, उडू नको, उडू नको. ए, घसर त्याला. त्यांना.